तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आहे सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, संध्याकाळचे मित्रांनो सहा वाजून एकतीस मिनिटं या ठिकाणी झालेले आहेत आणि तुमचा भाऊ तुमच्यासाठी आणखीन एक नवीन व्हिडिओ या ठिकाणी घेऊन आलेला आहे. सो आज आपण आणखीन एका नवीन I P ओबद्दल मित्रांनो माहिती घेणार आहोत. ॲक्च्युली हा जो I P O आहे तो एक S M E I P O असणार आहे मित्रांनो. जी काही लिस्टिंग होईल ती फक्त आणि फक्त बी एस सीवरती ह्याची काय होणार आहे, लिस्टिंग होणार आहे. आता मित्रांनो हा जो काही I P O आहे त्याचे डिटेल्स काय त्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची सध्या ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. सो प्लीज मित्रांनो एक लाईक आणि एक सबस्क्राईब भावाच्या मेहनतीसाठी ह्या ठिकाणी होऊनच जाऊ दे. सो मित्रांनो बघा, ज्या I P ओबद्दल आपण माहिती घेणार आहोत त्या कंपनीचं नाव काय, त्या कंपनीचं मित्रांनो नाव आहे Rajesh Power सर्व्हिसेस लिमिटेड. आता कंपनी नेमकं ह्या ठिकाणी काय करते मी तुम्हाला थोडक्यात आणि सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. कंपनी मित्रांनो जे काही इलेक्ट्रिसिटी ट्रान्सफॉर्मेशन केलं जातं, म्हणजे इलेक्ट्रिसिटी एका जागेवरून दुसऱ्या जागी ह्या ठिकाणी काय केली जाते, ट्रान्सफर केली जाते किंवा डिस्ट्रीब्युशन त्याचं केलं जातं. ते जे काही प्लांट्स आहेत मित्रांनो ते प्लांट्स या ठिकाणी बनवण्याचं काम या ठिकाणी कंपनी करते आणि त्याच्या ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्याचं काम कंपनी करते. म्हणजे थोडक्यात इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशनच्या ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्या सर्व्हिसेस मित्रांनो कंपनी काय करते, प्रोव्हाइड करण्याचं काम करते. अशा पद्धतीच्या मित्रांनो इलेक्ट्रिक डिस्ट्रीब्युशनच्या ज्या काही प्लांट्स आहेत त्या तुम्ही कधी ना कधी आपल्या इलेक्ट्रिसिटीच्या ऑफिसमध्ये बघितल्या असतील. सो अशा पद्धतीचे जे काही प्लांट्स आहेत किंवा अशा पद्धतीचे जे काही मित्रांनो इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते कंपनी बनवते, त्याचा जो काही मेंटेनन्स आहे, त्याचं जे काही मित्रांनो सर्व्हिसिंग आहे किंवा त्याची जी काही कन्सल्टिंग आहे ती ही कंपनी मित्रांनो करते. आता हा I P O जो आहे तो खूप जास्त बहुचर्चित I P O आहे. असं मानलं जातं की खूप चांगले रिटर्न्स या I P ओच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकतात. आता ते रिटर्न्स कसे मिळू शकतात याविषयी आपण थोडीशी चर्चा करूया. त्यासाठी मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागेल, चित्तोडगड डॉट कॉमवर आपण आलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी कंपनीचा जो काही बिझनेस आहे तो तर मी तुम्हाला ह्या ठिकाणी डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे थोडक्यातच सांगण्याचा प्रयत्न केला कारण त्यामध्ये काही विशेष असं काही नाही आहे. ओके, एकदम साधा सरळ कंपनीचा बिझनेस आहे. आता I P O हा जो काय मित्रांनो ओपन होणार आहे तो पंचवीस नोव्हेंबर रोजी ओपन होईल. सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत तुम्ही I P ओसाठी काय करू शकणार आहात, ह्या ठिकाणी बीड करू शकणार आहात. आणि जी काय मित्रांनो लिस्टिंग असणार आहे ती दोन डिसेंबर रोजी ह्याची काय होणार आहे, लिस्टिंग होणार आहे शेअर मार्केटमध्ये. आता लिस्टिंग जी असेल ती फक्त आणि फक्त बी एस सी इंडियावरती होईल, एन एस सीवरती ह्या ठिकाणी लिस्टिंग होणार नाही. आणि जनरली मी तुम्हाला बऱ्याचशाच वेळेला सांगितलेलं आहे की जे I P Os असतात मित्रांनो, S M E I P Os असतात, ते काय करतात फक्त आणि फक्त एका एक्सचेंजवरती ह्या ठिकाणी लिस्ट होतात. दोन्ही एक्सचेंजवरती लिस्ट होणारे I P O मित्रांनो ह्या ठिकाणी generally S M E I P Os ह्या ठिकाणी नसतात. ओके, आता भविष्यामध्ये ही कंपनी जाऊन बी एस सीवरून डायरेक्टली एन एस सीवरती सुद्धा लिस्ट होऊ शकते, पण हा भविष्यातला मित्रांनो निर्णय असेल कंपनीचा. जर त्यांना वाटलं की एन एस सीवरती लिस्टिंग करायची आहे सो त्यावेळेला ते काय करतील, एन एस सीवर सुद्धा ह्या ठिकाणी लिस्ट होतील. आता मित्रांनो आपण बघूया की ह्या कंपनीच्या ज्या काही डिटेल्स आहेत त्या डिटेल्स या ठिकाणी आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. आता बघा प्राइस बँड तीनशे पस्तीस रुपये मित्रांनो ह्या ठिकाणी प्राइस बँड असणार आहे. आता मी तीनशे पस्तीस रुपयेच पकडून चालतो, कारण बघा हायेस्ट प्राइसच आपण ह्या ठिकाणी ग्राह्य धरायचे आहे. कारण बघा तीनशे वीस रुपयाचं सुद्धा प्राइस बँड आहे या ठिकाणी.
पण जनरली काय करतात लोक तीनशे वीस रुपये किंवा जे काही लोअर प्राइस बँड आहे त्यावर काय करत नाहीत, बिडिंग ह्या ठिकाणी करत नाहीत. आणि टोटल जी काही चारशे शेअरची मित्रांनो लॉट साईज असणार आहे त्यांचा जर आपण ह्या ठिकाणी हिशोब केला तर तीनशे पस्तीस गुणिले चारशे जर हा हिशोब तुम्ही लावला तर एक साधारणतः एक लाख चौतीस हजार रुपयांच्या आसपास रक्कम तुम्हाला एका लॉटसाठी ह्या I P ओमध्ये इन्व्हेस्ट करावी लागणार आहे. आणि कंपनी मित्रांनो एकशे साठ करोड रुपये मार्केटमधून रेस करेल आपला बिझनेस वाढवण्यासाठी किंवा आपल्या बिझनेसचं एक्सपान्शन करण्याकरिता. आता टोटल मित्रांनो शेअर्स किती असेल बघा, सत्तेचाळीस लाख नव्वद हजार शेअर्स या ठिकाणी कंपनी काय करेल मार्केटमध्ये विकेल आणि त्यांचं या ठिकाणी ट्रान्झॅक्शन भविष्यामध्ये चालू होईल. ओके, आता जसं की तुम्हाला माहीतच आहे की ही जी काही लिस्टिंग होईल ती फक्त आणि फक्त बी एस सीवरती होणार आहे. आणि जर तुम्ही एक रिटेल इन्व्हेस्टर असाल मित्रांनो तर तुमच्यासाठी लिमिटेशन्स काय काय आहेत. जर तुम्ही एक रिटेल इन्व्हेस्टर असाल तर मॅक्सिमम वन आणि मिनिमम वन ह्या ठिकाणी लॉट तुम्ही काय करू शकता, अप्लाय करू शकता. म्हणजे एक तुम्ही धरून चला की एकच लॉट तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकणार आहात, अप्लाय करू शकणार आहात. जर तुम्ही देवाच्या कृपेने जर तुम्ही एच एन आय क्लायंट असाल, अर्थातच देवाच्या कृपेनेच म्हणावं लागेल कारण एच एन आय क्लायंट जे असतात मित्रांनो त्यांच्यावर देवाचीच कृपा असते असं मी नेहमी म्हणतो, म्हणून तरच ते एच एन आय कॅटेगरीमध्ये आहेत. ओके, सो ते जर एच एन आय क्लायंट्स असतील मित्रांनो किंवा तुमच्यापैकी कोणी एच एन आय क्लायंट असेल ज्याची नेटवर्थ पाच करोडच्यापेक्षाही जास्त आहे तर ते क्लायंट्स काय करू शकतात या ठिकाणी दोन लॉट्स या ठिकाणी अप्लाय करू शकतात. अर्थातच मल्टिपल अकाउंट्सवरून तुम्ही काय करू शकता, मल्टिपल जे काही हे आहेत ओके लॉट्स आहेत ते सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. आता आपण मित्रांनो विचार करूया की या ठिकाणी जे काही जे फंडामेंटल्स आहेत ते फंडामेंटल्स आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करतात. आता बघा ह्या ज्या काय अमाऊंट्स आहेत त्या लाखमध्ये आहेत, मी तुम्हाला करोडमध्ये या ठिकाणी कन्वर्ट करून सांगण्याचा प्रयत्न करतो. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता जो काय मित्रांनो कंपनीचा रेव्हेन्यू आहे, सो मित्रांनो कंपनीने दोन हजार बावीस साली जो रेव्हेन्यू कमवला होता तो साधारणतः माझ्या मते चौदा हजार नऊशे छत्तीस लाख, म्हणजे साधारणतः माझ्या मते जो काही रेव्हेन्यू आहे तो एकशे चाळीस करोड किंवा एकशे एक्केचाळीस करोडच्या आसपासचा रेव्हेन्यू ह्या ठिकाणी कंपनीने कमवलेला होता. ओके, त्यानंतर मित्रांनो एकवीस हजार एकशे सतरा लाख म्हणजे किती साधारणतः दोनशे दहा कोटींचा रेव्हेन्यू कंपनीने केला. त्यानंतर मित्रांनो दोनशे नव्वद कोटींच्या आसपासचा रेव्हेन्यू कंपनीने केला. त्यानंतर मित्रांनो तीनशे सतरा कोटींच्या आसपासचा रेव्हेन्यू ह्या ठिकाणी काय केला कंपनीने केला दोन हजार चोवीसमध्ये. आता दोन हजार चोवीसमध्ये मित्रांनो जो लेटेस्ट यांचा रेव्हेन्यू आहे तो कितीचा आहे, एकतीस हजार सातशे पंच्याऐंशी लाख, म्हणजे साधारणतः माझ्या मते वाटते तीनशे कोटी, ओके तीनशे सतरा कोटींच्या आसपासचा हा काय मित्रांनो रेव्हेन्यू ह्या ठिकाणी कंपनीने काय केलेला आहे, जनरेट केलेला आहे. जर मी काही चुकलो असेल तर मला माफ करा, कारण ह्या ज्या अमाऊंट्स आहेत त्या मित्रांनो काय आहेत लाखमध्ये दिलेल्या आहेत आणि थोड्याशा मोठ्या अमाऊंट आहेत, त्यामुळे थोडंफार पुढे मागं ह्या ठिकाणी होऊ शकतं. आता प्रॉफिट आफ्टर टॅक्स मित्रांनो जर तुम्ही बघितला तर तीनशे चव्वेचाळीस लाख, म्हणजे साधारणतः जर तुम्ही बघितलात दोन हजार बावीसमध्ये जो काही कंपनीने प्रॉफिट केला होता ती कि तो किती केला होता, तीन कोटी चव्वेचाळीस लाख रुपयांचा ह्या ठिकाणी काय केला होता मित्रांनो कंपनीने ह्या ठिकाणी प्रॉफिट केला होता. त्यानंतर मित्रांनो सहा कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांचा प्रॉफिट केला दोन हजार तेवीसमध्ये आणि आता तुम्ही बघू शकता दोन हजार सातशे अडुसष्ट लाख म्हणजे साधारणतः हे किती होतात.
सत्तावीस कोटी अडुसष्ट लाख रुपयांच्या आसपासचा प्रॉफिट ह्या ठिकाणी कंपनीने केलेला आहे. म्हणजे प्रॉफिट ग्रोथ ही चांगली आहे, रेव्हेन्यू ग्रोथ ही चांगली आहे. अर्थातच कंपनी फंडामेंटली खूपच जास्त ह्या ठिकाणी काय दिसते, स्ट्रॉंग दिसते. आणि कंपनी मित्रांनो कंटिन्युअसली काय करते, आपले जे काही रिझर्व्स आहेत ते रिझर्वसुद्धा वाढू वाढवत आहे. ओके, आता जर करंट डेटवर तुम्ही बघितलं तर कंपनीकडे मित्रांनो ऑलमोस्ट शहाण्णव करोड रुपयांचं काय ह्या ठिकाणी रिझर्व आहे, जे की चांगली गोष्ट आहे. कंपनीने रि जो काय आपला रिझर्व्स आहे तोच तो जो काय कोटा आहे मित्रांनो तो सुद्धा ह्या ठिकाणी काय केलेला आहे, चांगला ह्या ठिकाणी मेंटेन केलेला आहे. आता करंट कर्ज जर मित्रांनो बघितलेत कंपनीचे तुम्ही तर कर्जांचा जो आकडा आहे तो कंपनीने काय केलेला आहे, मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता करंट मित्रांनो जे काही कर्ज आहे ती एक साधारणतः एकोणऐंशी कोटी त्र्याहत्तर लाख रुपयांच्या आसपास कंपनीवरती काय आहे त्या ठिकाणी कर्ज आहेत. म्हणजे एकंदरीत आपण म्हणू शकतो मित्रांनो बॅलन्स शीट ह्या ठिकाणी कंपनीची काय खूपच जास्त स्ट्रॉंग आहे. त्यामुळे मित्रांनो I P O bid करताना ज्या वेळेला काय असते कंपनीची बॅलन्स शीट ह्या ठिकाणी स्ट्रॉंग असते त्यावेळेला आपल्याला आणखीन जास्त कॉन्फिडन्स येतो त्या I P ओमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. कारण बघा जर फंडामेंटल्स या ठिकाणी वीक असतील, अर्थातच ह्याची काही आवश्यकता नाही आहे मित्रांनो, कारण कसं होतं बऱ्याचशाच वेळेला सबस्क्रिप्शनसुद्धा चांगलं झालं तरीसुद्धा जे काही लॉस मेकिंग कंपनीज आहेत त्यासुद्धा या ठिकाणी काय देतात, चांगला रिटर्न देतात. पण लॉंग टर्ममध्ये त्यामध्ये आपण थांबू शकत नाही. कारण तुम्ही आता बघितलं ओला इलेक्ट्रिक आहे तो सुद्धा मित्रांनो जो I P O होता तो या ठिकाणी फंडामेंटली खूपच जास्त वीक I P O होता, पण लिस्टिंग त्याची धमाकेदार झाली, पण त्यानंतर कंटिन्युअसली स्टॉकमध्ये आपल्याला फॉल पाहायला मिळतोय. जर लॉंग टर्ममध्ये तुम्ही थांबणार असाल तर फंडामेंटल्स या ठिकाणी चांगलं असणं आवश्यक आहे. पण आपण I P ओमध्ये फक्त आणि फक्त लिस्टिंग गेनचाच या ठिकाणी विचार करणार आहोत. प्रॉफिट आफ्टर टॅक्स मार्जिन मित्रांनो बघू शकता आठ पॉईंट अकरा टक्के आहे, जे माझ्या मते एक चांगलं ह्या ठिकाणी काय प्रॉफिट मार्जिन आहे कंपनीकडे. अर्थातच इतकंही चांगलं म्हणता येणार नाही, पण ठीकठाक प्रॉफिट मार्जिन ह्या ठिकाणी काय करते कंपनी ह्या ठिकाणी कमवत आहे असं आपल्याला सध्या ह्या ठिकाणी दिसत आहे. आता आपण बघूया मित्रांनो ह्याचे काही ग्रे मार्केट डिटेल्स वगैरे काय आहेत का. जर डिटेल्स अवेलेबल असतील तर ह्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मला असं वाटत नाही की ग्रे मार्केट डिटेल्स ह्याच्या काय अवेलेबल असतील, कारण बघा I P O अजून ह्या ठिकाणी काय झालेलं नाही आहे, त्याची ओपनिंग झालेली नाही आहे, त्यामुळे ग्रे मार्केट ज्या काही डिटेल्स आहेत त्या आपल्याकडे ह्या ठिकाणी अवेलेबल नाही आहेत. सो मित्रांनो जर तुमच्याकडे इतके जास्त पैसे असतील किंवा सपोज करा तुम्ही जर S M E I P ओमध्ये इन्व्हेस्टमेंट करू इच्छिता, सो डेफिनेटली ह्या I P ओला तुम्ही काय करू शकता, अप्लाय करू शकता. आता मला असं वाटतं की मार्केट कंडिशन्स या ठिकाणी जर सुधारल्या तर ह्या I P ओला आणखीन चांगला पुश मिळू शकतो. आता मंडेलाच आपल्याला कळेल की मार्केटची सिच्युएशन काय, तर पुढच्या पूर्ण वीकमध्ये जर मार्केटची सिच्युएशन मित्रांनो साईडवेज जरी राहिली तरीसुद्धा हा I P O काय करू शकतो, एक धमाकेदार ओपनिंग करू शकतो असं मला ह्या ठिकाणी सध्या वाटतंय. त्यामुळे ह्या I P ओवरती मित्रांनो नजर नक्की बनवून ठेवा, डेफिनेटली एक चांगले रिटर्न्स या ठिकाणी I P O तुम्हाला प्रदान करू शकतो. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो मी पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.